साथियो नमस्कार. Politics Knowledge Station वरती आपलं सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. साथियो, आज महाराष्ट्रासाठी सुप्रीम कोर्टातून एक अतिशय महत्त्वाचं वर्डिक्ट या ठिकाणी आलेलं आहे. अर्थातच ते म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कस्टोडियल डेथच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाकडून एक लँडमार्क जजमेंट या ठिकाणी जारी झालेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या असणारी जी प्रतिकृती आहे, या संविधानाच्या प्रतिकृतीची तथाकथित जे समाजकंटक आहेत, या समाजकंटकाकडून या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झालेली होती. आणि या पार्श्वभूमीवरती त्याचा निषेध म्हणून आंबेडकरी संघटनांनी, आंबेडकरी विचाराच्या संघटनांनी परभणीमध्ये या कृतीच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलं आणि या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं होतं. आणि या हिंसक आंदोलनाला नियंत्रित करण्यासाठी त्या ठिकाणचे असणारे जे पोलीस सिक्युरिटी फोर्सेस आहेत यांनी काही ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या, काही ठिकाणी त्या तरुणांची धरपकड सुरू केली, कोम्बिंग ऑपरेशन चालवलं, विशेषतः दलित वस्तीमध्ये या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन चालवलं. आणि याच दरम्यान मूळचा लातूर जिल्ह्यामधील रहिवासी असलेला आणि पुण्यामध्ये कायद्याचं शिक्षण घेत असलेला सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या सोमनाथ सूर्यवंशीला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याची न्यायालयीन कस्टडी न्यायालयाकडून मागून घेतली आणि न्यायालयाने ती न्यायालयीन कस्टडी सोमनाथ सूर्यवंशीला सुनावली. आणि या दरम्यानच्या काळामध्ये न्यायालयीन कस्टडीमध्ये गेल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा 2 दिवसामध्ये या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर या मृत्यूनंतर महाराष्ट्र शासनाने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला 10 लाख रुपयाची मदत या ठिकाणी सरकारकडून जाहीर केलेली होती. मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने ही 10 लाख रुपयाची जी असणारी जी मदत आहे ती शासनाला परत पाठवली. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या पश्चात त्याच्या आईला मिळालेली जी सरकारी मदत आहे ती त्याच्या आईने ही मदत या ठिकाणी घेणं नाकारलं आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये झालेली जी हत्या आहे, पोलीस कस्टडीमधली असणारी कस्टडियल डेथ आहे, ही पोलिसांच्या मारहाणीमधून झालेली आहे, अशा पद्धतीची सूर्यवंशीय कुटुंबियांची एक प्रकारची धारणा होती आणि त्यामुळे सूर्यवंशीय कुटुंबियांनी हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला होता. तत्पूर्वी हा मुद्दा या ठिकाणी विधिमंडळामध्ये पण उपस्थित झालेला होता. यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू आहे तो नैसर्गिक पद्धतीने झालेला आहे, या संदर्भामध्ये सभागृहाला या ठिकाणी संबोधित करून त्यांनी त्याचं कारण हे नैसर्गिक मृत्यू असं या ठिकाणी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं कारण सांगताना coronary artery disease with acute coronary syndrome या कारणाने सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचं सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं. मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं असं म्हणणं होतं की त्याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी डेथ आहे ही कस्टोडियल डेथ आहे, हे त्यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल करून सोमनाथ सूर्यवंशीची जी डेथ आहे ती कस्टोडियल डेथ आहे अशा पद्धतीचं जी याचिका आहे ती याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये या ठिकाणी दाखल केली आणि त्या सोमनाथ सूर्यवंशीचं वकीलपत्र वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतलं आणि यांनी वकीलपत्र घेतलं आणि औरंगाबाद खंडपीठासमोर त्यांनी युक्तिवाद केला की सोमनाथ सूर्यवंशी यांची डेथ ही पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेली आहे, त्यांची डेथ ही नैसर्गिक नसून कस्टोडियल डेथ आहे, पोलिसांच्या मारहाणीमधून त्यांची डेथ झालेली आहे. हा जो युक्तिवाद आहे हा युक्तिवाद औरंगाबाद खंडपीठाने तो मान्य केला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला औरंगाबाद खंडपीठाने असा एक आदेश जारी केला की सोमनाथ सूर्यवंशी यांची डेथ ही कस्टोडियल डेथ आहे आणि त्यामुळे या डेथमध्ये जे दोषी पोलीस अधिकारी आहेत या पोलीस अधिकाऱ्यांच्यावरती एका आठवड्याच्या आतमध्ये FIR या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. हा आदेश हा औरंगाबाद खंडपीठाने या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला दिलेला होता. परंतु महाराष्ट्र सरकारने अशा पोलिसांवरती FIR तर केलाच नाही, परंतु हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिले आणि या ठिकाणीही सुप्रीम कोर्टात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा कस्टोडियल डेथ आहे हे पोस्टमार्टमचा असणार जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सादर केला. अर्थातच पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजुरीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांची डेथ झालेली आहे. हा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो पोस्टमार्टम रिपोर्ट सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनामध्ये आणून दिला आणि त्याचा मृत्यू हा पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे हे पोस्टमार्टम रिपोर्टवरून स्पष्टपणाने दिसत आहे, असा जोरदार युक्तिवाद या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये केला. आणि आज सुप्रीम कोर्टाने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा जो युक्तिवाद आहे तो युक्तिवाद स्वीकारलेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची डेथ ही कस्टोडियल डेथ आहे, पोलिसांच्या मारहाणीमधून झालेली त्यांची डेथ आहे हे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आज मान्य केलेलं आहे. आणि जो औरंगाबाद खंडपीठाने दिलेला जो जो निर्णय होता, औरंगाबाद खंडपीठाने दिलेलं जे जे लँडमार्क जजमेंट होतं ते जजमेंट या ठिकाणी कायम केलेलं आहे. त्या जजमेंटला कुठल्याही प्रकारे ते या ठिकाणी त्याला डिनाय केलेलं नाही आणि हायकोर्टाचा जो निर्णय आहे तो हायकोर्टाचा निर्णय या ठिकाणी कायम ठेवलेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळालेला आहे असं या ठिकाणी म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही आहे. परंतु शेवटी हा न्यायदेवतेनं सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांनी दिलेला न्याय जरी असला तरी लोकशाहीच्या सभागृहामध्ये, लोकशाहीच्या मंदिरामध्ये जे संवैधानिक पदावरती बसलेले जे जबाबदार व्यक्तिमत्व आहे या जबाबदार व्यक्तिमत्वाने सभागृहाला खोटी माहिती देणं हे कितपत योग्य आहे, हा प्रश्न आज महाराष्ट्रामधल्या जनतेला तो पडलेला आहे. विशेषतः आंबेडकरी जनतेला हा प्रश्न पडलेला आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला सुप्रीम कोर्टाने जरी न्याय दिलेला असला तरी सभागृहामध्ये चुकीची माहिती देणाऱ्या लोकांना आंबेडकरी जनता काय शिक्षा करणार आहे, हा प्रश्न या ठिकाणी माझ्यासहित महाराष्ट्रामधील जनतेला पडलेला आहे. आणि हा प्रश्न मी जनतेच्या कोर्टामध्ये ठेवून या ठिकाणी आपली रजा घेतो आहे. जय हिंद, जय संविधान, इन्कलाब जिंदाबाद.